तो कोल्हापुरातही अशीच अवस्था आहे. 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. धरण क्षेत्रासह कागल, शाहूवाडी, चंदगड, हातकणंगले, आजरा, शिरोळा या तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. राधानगरी धरणातनं 1250 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय, तर नद्यांच्या पाणी पातळीतही चांगलीच वाढ झाली आहे. जिल्ह्यातले जवळपास 50 बंधारे हे पाण्याखाली गेले. काही गावातील वाहतूक मार्ग हा बंद झालाय. 1773 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंदही संपूर्ण आतापर्यंतची झालेली पाहायला मिळते. तर आमदार सतेज पाटील यांनी या कोल्हापुरातल्या पावसासंदर्भात दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूयात.
कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदीवर आपण पुराचं मोजमाप करतो, तिथं 33 हे जे माप आहे तिथपर्यंत पाणी आलेलं आहे. 39ला इशारा पातळी म्हणून आपण त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. अजून थोडा वेळ आहे या सगळ्या गोष्टीला, परंतु पाऊस थोडा कमी झाला अशी माहिती आहे. मध्यंतरी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आम्ही 2019चा अनुभव होता तो सांगितलेला आहे. 20मध्ये जवळजवळ 2020मध्ये 70 बोट्स आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घेतल्या होत्या, त्या सगळीकडं आत्ता कार्यान्वित आहेत. आणि देशामधली पहिली पब्लिक ॲड्रेस सिस्टीम जी GSMवर चालते ती आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये DPDCच्या माध्यमातून आपण बसवली होती, ती कार्यान्वित आहे. म्हणजे आज जिल्हाधिकारी कार्यालयातून, जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयातून एक मेसेज गेला तर गावामध्ये स्पीकर सिस्टीमवर तो मेसेज सगळ्या गावाला ऐकू जातो, या पद्धतीची एक यंत्रणा आपण त्या काळामध्ये लावली होती, ती कार्यान्वित आहे अशी माझी माहिती आहे. साधारणपणे 50 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि सगळीकडं आम्ही सूचना प्रशासनालाही दिलेल्या आहेत की सगळीकडं रेशनचं धान्य वगैरे पोचावं आणि अजून 39 पोचायला वेळ आहे, परंतु योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशा आम्ही त्याचवेळी माहिती जिल्हाधिकारी आणि संबंधित यंत्रणेला त्यावेळी दिलेली आहे.